नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, प्रो कबड्डी पर्व बारासाठी सर्व संघाने आपली कॅटेगरीनुसार खेळाडूंची लिस्ट जाहीर केली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Haryana Steelers संघाने कोणत्या खेळाडूंचा कोणत्या कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सदर कॅटेगरी मागील पर्वातील खेळाडूंची कामगिरी, मिळालेले गुण यानुसार दिली जाते. गतविजेत्या Haryana Steelers संघाने आपला अष्टपैलू खेळाडू मोहम्मद रेझा शार्दलू आणि खतरनाक डिफेंडर राहुल सेतपाल या दोन खेळाडूंचा ए कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. त्याचबरोबर Haryana Steelers संघाला विजेतेपद मिळवून देणारा कर्णधार Jaideep Dahiya, अष्टपैलू खेळाडू संजय धुल, हरियाणा संघाला विजेतेपद मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलणारा मराठमोळा शिवम पटारे, हरियाणा संघाची रेड मशीन विनय तेवतिया या खेळाडूंचा Haryana Steelers संघाने बी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. Haryana Steelers संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: नवीन संस्कार मिश्रा, साहिल, मणिकंदन S, Hardeep, Ashish Gill, Jaysurya N S, Manikandan N, Abhishek S, Ghanshyam Magar, Vikul Lamba, Vishal Tate व विकास जाधव या खेळाडूंचा Haryana Steelers संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. गत विजेते असलेल्या Haryana Steelers संघ यावेळी एक मजबूत संघ बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.